बापरे, किती उशीर झाला. प्रिया, ए प्रिया, अगं किती उशीर झालाय, कुठे आहेस तू? तुझे पप्पा कुठे आहेत?
काय ग मम्मा?
अगं किती उशीर झालाय, जायचंय आपल्याला श्रीगोंद्याला. आले आले पप्पा आले बघ. अहो काय आहे, किती वेळ झाला?
ए डेंगळे, अरे हिथं जेवतो आणि हिथंच नका काढितो का? आईला गुरबरी तुझ्यापेक्षा लांब तरी जाऊन पोहू टाकते.
नाही लाडून घ्यायला जमायच नाही काय?
द्या इकडे.
हा उरकलं का तुमचं?
अहो आम्ही केव्हाच उरकून थांबलोय.
हा हा तुम्ही केव्हाच उरकलंय, पण आमचं काय म्हशी दारा देत नाही ना.
हा असं
दारा काढून डेअरीला दूध टाकायला लागतंय, मोटरा चालू करायला लागतंय. ती तुमच्यावानी नाही आमचं आवचीत उठायचं आणि खाजवीत सुटायचं.
आवरा आवरा, चला उशीर झालाय. ए बाई चल लवकर, आम्हाला श्रीगोंद्याला जायचंय.
कुठं जायचंय तुम्हाला?
आम्हाला श्रीगोंद्याला जायचंय.
श्रीगोंद्याला चाललोय, जरा काम आहे, उरकून येतो.
मला बी यायची.
तुला यायचंय वय? अरे
आणि मला पण.
टोनगा काय कामाचं आहे?
ओ
हे असलं काय बोलायचं कारण आहे बरं तुमचं?
अरे मग तुझा काय उपयोग आहे का तिथं? आम्ही चाललोय ना कस तरी उन्हाचा जीव काढीत.
पण तुम्ही असं सारखं सारखं पोरांना बोलत जाऊ नका बाबा, मला नाही आवडत अजिबात. एवढी सोन्यासारखी पोरं आहेत माझी, दिसायला देखणी, गावात आहेत का अशी कोणी? तुम्हाला शोभत पण नाही ती.
आणि मी अगदी माझ्या मम्मी सारखी आहे.
हा हे बरोबर बोलली बर का, मला शोभत नाही. आई बुठारणी बाप बुठारणी, हे कस काय डेंगळे एवढा मोठा झालाय काय माहिती.
बाप
अहो त्याला मेहनत घेतलीये मी किती.
मेहनत काय ती हायब्रिड पाहिजे ती.
नाही नाही अजिबात, भाकरी खाल्ल्यात घरचे
हा थापता येतात का तुम्हाला?
येतात. चला बरं आवरा लवकर, उशीर होतोय.
काय बायको असली. हा हा तर एक काम करा, मी आता आवरतो माझं आणि तुम्ही तवर तुमचं काय असेल ते बघा आणि निघू पाटकन उन्हाच्या आत माघारी येऊ.
चला उरका उरका लवकर पटापटा. आणि तू मनावर नको घेऊ त्यांचं.
टाकल्याचे केस गेले तर नीट बोल ना बाप मला.
अरेच बाबा कशाला उगाच वाढवतो, वाढवू नका, चला उशीर होतोय पटापटा, चला लवकर.
अरे दादा, वडील आपले, असं कसं काय बाबा दादा?
अगं बाई
पाहुणे आले काय?
नाना द्यायलाच
लगेच आले गाडी.
पाणी आणते मी.
पाहुणे कुणी आहेत का नाहीत घरी?
या
कुठे गेले घरचे?
गेले पाणी आणायला. बसा.
पाणी आणायला? बर.
काय चाललंय मग? एक ते कार्यक्रम होता एक.
वाल्मिक गायकवाडाचा कार्यक्रम होता, तो कार्यक्रम रोखला आणि चला म्हणलं तुमचे कुणी यावा.
बर.
राम राम ना.
राम राम.
ए जा आत बघ जरा कामाचं, चल. बस ते माणसातच इथे मोठे.
मग कुठं बसलं पाहिजे?
तस नाही आता तुमच्या बरोबरच आहे का तू?
नाही मग आमच्या बरोबरच, पण आता तुम्ही कोणी कुणीच नाहीत म्हणलं कोणतरी बसलंच पाहिजे ना. आता आम्ही कसं शेजार शेजार बसतो.
हा पण आता आलोय म्हणून तर म्हणलं ना त्याला जा.
बर,
अहो काय ना ना इतक्या दिवसांनी भेटलोय का तुमच्याशी बोलायचं तर तुम्ही बारक्या पोरांशी बोलताय.
आता तुम्ही नाहीत हजर येत मग त्यांच्या बरं का ना.
<laughs> नाही नाही तेवढं आहे. तुम
मग आता आम्ही आवर्जून तुमची गाठ घ्यायला आलोत म्हणलं, मग आलोत पाच दहा मिनिटं फिरू, पाच पाच दहा मिनिटं गप्पा मारू.
असं म्हणताय का नाना?
हा
चला रानाला येडा देऊन येऊ.
काय आता रानात?
कांदा गोट आहेत आपलं, बघा जरा कस काय काय.
कांदा गोट आमच्याकडे बी आहेत, पण रोप आहेत अजून.
हा
पाणी कमी आहे आम्हाला, त्याच्यामुळे आमचं थोडंसं अडचण येते.
चालायचं.
चालूच असतंय.
आमच्या इथं कुठं नदी वाहून चालली तेव्हा. चला
आजी कुठं गेल्या?
आज जे असते ना
असतान का?
काय आम्हाला जायचं श्रीगोंद्याला, तर येऊ पटकन याडा देऊन आपलं कसं.
बर, चालेल चालेल. काय चाललंय प्रिया?
काही नाही नाना, केव्हा आले तुम्ही?
आम्हाला झालंय अर्धा तास आलेलं.
हो का, कशी तब्येत मग?
तब्येत छान आहे. आपलं कुठून आलंय?
काही नाही, शेवटच्या सेमिस्टरला आहे आता.
उन्हाळ्यात परीक्षा असेल.
हा, उन्हाळ्यात परीक्षाच आहे आता.
बर बर बर,
या मग नंतर.
लगेच.
हे बघा असा कांदा लावून दिला आता. गेल्या वर्षीच कुकडीहून पाईपलाईन केली ना, आणली जी आयला चांगली सहा इंची पाईपलाईन.
बर.
आणि हे आपलं गुरांना खायपुरतं असतं एवढं तुकडं.
हे
हा आणि इकडं काय बाकी सात आठ एकर सगळं मग ऊस ब तसलं असतंय. कांद्याचं लय अवघड गेलंय पण
कांद्याचे यंदा पैसे होते.
होते म्हणजे गेल्या वारीनीच आहे का वाखारीत तुम्हाला सांगतो आमचं चांगलं पंधरा वीस लाख झालेत आणि ऊसाचं आपलं वीस एक लाख झालेत.
हां, मग तुम्ही सहा इंची नाही करायचे तर काय करता पाईपलाईन?
<laughs> त्यामुळे काय एवढी काळजी नाही बरं का, पण करीत राहायचं आपलं.
हातभाव लागतंय.
हा मग तुमचं काय रानात?
आमचं थोडं थोडंच आहे सगळं,
हा
थोडं थोडंच आहे.
थोडं थोडं म्हणजे तरी आपलं
दोन तीन एकर कांदे आहेत,
हा दोन तीन एकर आपलं.
बाजरी होती, तुरी आहेत.
बसा खाली, बसा खाली, निवांत बोला जरा. तुम्ही म्हणजे कसं गडबडीची माणसं, येता पटापटा जाता. हे बाजरीन तुरी आहे ना आम्ही करतच नाही.
हां,
मग बाकी काय म्हणता अजून?
बाकी काय नाही. आता आलतो फिरत फिरत, मग गाठपडली, आता आलोच फिरायला आपण इकडं.
हा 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 हा
मग प्रिया दिसली घरी,
हा तिचं काय आता असं घरी
मग तो जरा दे म्हणलं, सांगा आमच्याकडं पोरे आहे,
म्हणजे
काय आहे चोरी केला एखादी जागा कुणाची आली असती तर हा नका म्हणू बुवा, द्या आम्हाला.
म्हणजे तुमच्या पोराबद्दल विचारतोय असं आहे काय?
हा,
अरे त्याचं काय माहिती आहे का नाना, अजून ती शिकत आहे बरं का, पुढचं बघू पुढं आपण.
लय लांबणीवर नको.
हा ना, तुम्ही तुमचं काम केलंय, आपलं हटकून ठेवलंय, बघू आम्ही पुढे विचार करू.
हा
काय आपल्यातले आपल्या डोळ्याखाली राहीन पोरगी आमच्या बी, त्याला काय ताव कुठं लांबची माणसं येत तुम्ही.
हा, अंगा असं त्याच्यामुळं तर सांगितलं ना लगेच,
हा हा हा
म्हणून कानावर घातलं. हाय एकुलती एक पोरग,
नाही आहे तुमचं बी बरोबर आहे बरं का.
पोरगी एकुलती कची, आलंय शिक्षण होतं.
हम्म नाही आहे, तुम्ही तुमचं काम केलं बरं का सांगायचं.
हां
काय शिकते आता म्हणलं, आता तर काय नाही म्हणू शकत आम्ही, पण बघू पुढं मागं काय होईल तसं.
चालतं ना, चालतंय ना.
हा हा, कुठं तुम्ही लांबची माणसं आहे तेव्हा, घरातली तरी आपल्या.
त्याच्यामुळं तर तुम्हाला सांगितलं ना.
हा मग अजून काय?
अजून काय नाही आता.
कांद्याला करपा बिरपा आहे का तुमच्याकडे?
आता कांद्याला ऊन उष्णता कमी होईस तर कांदे अशीच राहणार आहेत.
काय
एकदा उष्णता कमी झाली ना की मनाच कांदे सुधरते.
पोरीची काय काळजी नाही बरं का, हे पोरगच निवळ साठा नाही आमचे. हा इथलं रानात कामं नाही, काय नाही, लक्ष नाही. आता ह्या वयात कसं काय आम्ही कामं करावं का? हा त्याचं लग्नाचं अवघड आहे बा.
अहो मोकळं सोडा ना त्याला जरा.
मग मोकळं सोडा म्हणजे.
मोकळं सोडा म्हणजे सगळ्या नुसतं कामालाच जर तुम्ही काम करायला येत असतान तर कामाला कटळण, त्याला गावात जाऊन द्या, नुसतं फिरायला जाऊन द्या.
हा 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 बसल्या जागेवर पाहू नुसतं मोबाईल मध्ये काय करीत काय माहिती त्यात.
मग आता ते मोबाईल कुणाला नाही.
माझी तर अशी इच्छा होती या आधी पोराचं उरकून टाकूया,
बर
पण काय आता साठ लोट झालं असतं ना तरी लय जोरात होत.
साठी लोटाला तुम्हाला एकच पोरगी ना आम्हाला एकच पोरग आहे
हा त्यामुळेच तर आता काय बरं बघू आता काय होईल तसं पुढं, शिक्षण तर उद्या.
तरी चालन. सापाडी जागा तर बघू ती बी.
हा पोराला बघा तुम्ही आता, पोरांचं अवघड आहे.
आमच्यावरच नका सोपू, तुम्ही बी बघा.
<laughs> मग सोपं काम तुमच्याकडं आणि अवघड आमच्याकडं का?
नाही नाही नाही, दोघांनी मिळून विचार करून बघू, पण ध्यानात असावं ना.
चालतंय चालतंय. हा हा बरं चालायचं का?
बर
यांचं उरकलं असेल आणि आम्हाला ते श्रीगोंद्याला जाऊन यायचंय. काय त्यांची फनफन सकाळपासून, हे बाय माणसाचं लय अवघड बा, स्वतः बसणार नाही का?
सगळ्याच्या घरी तीच आहे.
अयो चला.
चला.
कुठे गेलते नाना ती?
ती काय येडायला गेले तिकडं रानात जात म्हणले. आता काय मोठे माणसं त्यांना लगेच जवळच तेच
हा काय चाललंय मग बाकी?
आपलं गॅरेजच.
चांगलंय चांगलंय.
तुझं
काय आता हे घरचे माहित नाही कसं, माणसं कळत नाहीत काय नाही कळत, नुसतं बोलायचं म्हणून बोलायचं पाहुण्या रावळ्यात.
आता ओळखलं का?
ओळखलं ना आता. केव्हा आलास?
आत्ता कार्यक्रम होता ना.
ओके, त्या कार्यक्रमाला आला का?
हा
तर मी येऊ का? मला मोबाईल चार्जिंग लावतो आलो.
हा
मी तर तीच वाट बघत होते. काय म्हणतो
मी घरी सांगितलं.
आप तुमच्या?
हा मग ते त्याच्यामुळे तिथं आलेत. आता कार्यक्रम कशाचा कार्यक्रम आले उभे उभे सांगायचं म्हणलं हटकून ठेवलं आधी म्हणते.
मग काय म्हटले? काही म्हणले का?
केलं सांगतो ना म्हणले नाना.
तुझा बाप किती आकडू माहित नाही आता, काय माहिती आता काय करतात.
ते तर मलाही वाटतं की एवढ्या सोप्या पद्धतीने आपल्याला परमिशन नाही भेटणार. मग अजून काय चाललं?
आता तू एक एक पाठवायला चालू कर ना हळूहळू, चांगलं आहे म्हणून कसं काय आईला.
मी जर सांगितलं त्यांना पूर्ण संशय येऊन जाईल ना, मग मी कसं बोलणार?
आता ते खरं आहे, पण आता कशी तरी फिल्डिंग लावा लागत ना.
मग मला असं वाटतं की आता लग्नाच्या तयारीला लागण्याला काही हरकत नाही, हो ना?
मग माझी तर कधी पण तयारी, कशी पण तयारी.
हम्म. दादाला माहिती का?
त्याला माहित असतं तर क- असं झालं असतं का? पण त्याला मला नाही वाटत त्याच्या एवढी किंमत आहे म्हणून गावात.
असं कसं बोलतोस?
नाही हाय आता तू
ते पप्पाचं जास्त चालतं आणि मम्माचं पण, त्याच्यामुळे थोडंसं आहे, बट एवढं नाही आहे. फक्त पप्पालाच बघावं लागतं.
तू मोठा आहे ना, आणि त्याच्या मग आता त्याचं लग्नाच काय?
पण आधी बहिणीचंच लग्न करतात ना.
मला तर चांगलं आहे, मला आत्ता पण तयारी माझी कशी पण.
माझं लास्ट इयर चालू आहे ना.
तुला शिकायच पडले का?
तसं नाही, पण हे बघ, तुझ्यासोबत तुझ्या पण तुझ्यासोबत लग्न करायचं म्हटलं तर मी आताही करायला तयार आहे, आणि दुसऱ्यासोबत म्हटलं तर मग बघू, मग अजून एक दोन वर्ष.
शिकते शिकतेच काय तुला माहित नाही. हा जर
<laughs> मजाक करते, सिरियस नको एवढा. हे बघ, आता जर घरच्यांनी होकार दिला तर आपण कंटिन्यू करू, म्हणजे लग्न करून टाकू, आणि नाहीच दिला तर मग शिकेल मी, तुझ्यासाठी तर शिकावंच लागेल ना पुढे.
हो लव प्लस अरेंज झालं तर त्यांच्यासाठी अरेंज होते, आपल्याला माहिती आहे.
तेच करायचंय आपल्याला, तेच करायचंय.
हा नाही झालं तर पुढचा पुढं
कारण पप्पाला कळालं, पप्पा तर
परत कम पलटी खाल्ली ना तू माग बघ मग. मग ते आलाय, उठ, ते आलाय, जा, आवाज येते.
पलटी तर नाही खाणार, पण ठीक आहे, जाते मग मी. हा,
काय उद्योग चाललाय तुमचा
काय नाही, आता कांदे लावले टोळीनी, टोळी कोण घेतले लावून.
एवढं?
हा, एवढं लावलं. पाऊस रोज चालला होता, मग काय करायचं? घरी माणसं नको का?
मग हा माणसं लागत आहेत काय? तो एक दोन दोन एक दोन माणसाचं काम नाही.
हा, नाही नाही, नुसतं रोप उपटून दिलं, टोळी कोण घेतलं लावून सगळं.
हा होय, मग बरं आहे ना काय मग आता झालं निवांत, कांदा घेतला टोळी लावून.
हा हा, आता झालं निवांत. येते चित्राबाल खाय.
शेळ्याला खायला होय.
हा, येते का?
बरं या या लवकर. काय चाललंय तुमचं?
माझं काही नाही, तुमचं काय चालू आहे?
आमचं काय निवांतच आहेत आम्ही,
कसे आहेत माले वगैरे,
सगळे सगळं पद्धतशीर आहे.
घरचे कसे सगळे?
आता घरचे चांगले आहेत सगळे. नाही त्यांनी सांगितलं तुम्हाला,
काय सांगितलं?
हेच तुमचं केलं तुम्हाला माहिती त्याने, पण मी म्हणलं चाललंय.
हा, पण घरचे खूपच कडक आहे ना,
आता ते घरचे कडक आहेत, तुला तुम तुझ्या घरचे कडक आहेत माहिती, पण तुला सांगायचं ना हळूहळू त्यांना,
माझी तर काही हिंमत नाही आहे.
हिंमत नाही
मी कसं सांगणार, नाही होणार ते माझ्याकडनं.
मग सांगणार आहेत ते, सांगणार आहेत, आलेले आहेत सांगणार आहेत. तू नको बदलू फक्त,
मी नाही, मला मी तर बदलणार नाही.
तुझाच निर्णय आहे सगळा आता.
नाही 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 बदलणार.
हा मग तो
आता प्रेम केलंय तर लग्न तर करावंच लागेल ना.
मग तुझं आता कडक असले आणि कसले असले तरी तो समजून घ्यायचे आता.
पण तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना?
आम आम्हाला नाही काही.
मी चालेल ना सून म्हणून?
चालेल ना.
ठीक आहे मग चालेल. मग तुम्ही जर असेल सोबत तर मग काही प्रॉब्लेम नाही.
नाही आम्ही समजून घेणार इथं.
चालेल ना?
हा
चला मग. काय चालू आहे मग अजून?
निवांत आहेत आम्ही.
मला वगैरे चांगले ना?
हा झालं का चहा खा टाका झालं का?
हा, शेळ्याला खायला टाकलं, गुरं बघायचे सगळे, काम करायचं सगळं. ती जाते जिकडे तिकडे कामाला. ह्या पुरीचं होऊस तर करायचं ना आपलं, काय करता.
हा होय.
पण आजी मी तुला किती वेळा सांगितलंय तू न
सांगितलं बाई, पण आता आपल्या डोळ्या देखत झालं पाहिजे चांगलं आपल्या नातवंडांचं. हं?
नाही त्याचं नाही, मी सांगितलंय की तुम्ही काम नको करत जाऊ, तू तू थकली ना आता.
मग आता थकले पण केल्याशिवाय राहत का माणूस? हं?
कोणच्या आजीला वाटतं माझ्या नातीचं चांगलं व्हावा.
हा, चांगलं व्हावा नातीचं.
चला.
चला जाऊया आता. चल मग आई.
तर असं आहे सगळं मग.
बरं मग चला का आता आम्ही आता.
हा चालतंय मग काय.
चला.
येत जा परत.
हा.
या आजी बस,
बर,
बसा बसा.
हम्म
लय उठबशीचा वैताग येतो,
काय म्हटले पाहुणे?
काय नाही बस
नाही शेजारी बसला त्रास होतो परत तुम्हाला परत.
लय करावं.
मग बस म्हणलं की बसला का लगेच? वट
बघितलं का बघितलं?
आता काय करायचं बाबा तुझ्यावर? काय आता सध्या मला वाटते शनीच बसलाय का काय कळाना.
पप्पा तुमचं नेहमीच आहे बरं.
काय
नाही नाही ते ते कसं आहे माहिती आहे का, आता काय काम करीत नसलं म्हणून असं काही बोलत राहायचं. काय झालं बोलणं, काय चाललं होती?
काय म्हटले पाहुणे?
पाहुणं वय ते म्हणत होत त्यांच्या पोरासाठी हिचं स्थळ विचारित होत.
हम्म अगं बाई, नितीनसाठी?
हा नितीन, नितीन नाव आहे नाही का त्याचं नाव लाग.
सांगा जरा अजून काय काय बोलत होते.
अजून काय मी काय जास्त लक्षच नाही दिले. त्यांच्या नादी लागून जमत असते का? हा आणि ते पोरग करते कुठल्या तरी गॅरेज मध्ये काम, त्याचं काय खरं नाही. उद्या गॅरेज बंद पडलं काय काय व्हायचं? आणि वीस वर्ष झाले त्या माणसाला घराचं पत्र बदलता नाही आले.
अहो, ते डायरेक्ट कसे काय आले आपल्यापर्यंत?
नाही आलं बरं का, आपलं हाय संबंध जुनं, आपलं ओळखी पाळखी नातं निघतंय कसं तरी लांबून, पण त्यांच्या नादी काय लागण्यात माझ्या नाही असं म्हणणं होतं माझे. काय त्याच्या कुठं होय.
चांगलं होत असेल तर देऊन टाका.
या बघा यांना तर कळ ना वळ, चांगलं होत असेल तर देऊन टाका.
काय करतो पोरगा, पैसा काय कमवतो?
काय करत काय नाही, आधी मला सांगा जाऊन दे.
आता मग एवढ्या वेळ काय मी काय सांगत होतो? हा ओव्या म्हणत होतो काय? तू एक डोक्यात घालून घे, कळलं का? यांची ना आपली सोयरीक जमायची नाही, याच्यापेक्षा चांगली स्थळे येतात ना आपल्याला.
आलं का लक्षात?
हो मग काय पोरं काय.
अरे तू लेकीचा बाप आहे बाबा, कसं असेल तुमचं बघा बाबा.
हा हा आणि समजा जर नाही चाललं चांगलं तर कुठे शेवट बार याचा विचार करू आपण, पण तवर मला तर वाटत नाही यांचं ना आपलं काय जमायसारखं. कळलं का तुमच्या?
हो
हा अगं मला खरी काळजी तर ह्याची.
त्याची काय काळजी आहे? काय कमी आहे दिसायला त्याच्यात?
अगं दिसाय तसं नाही, मला वाटलं पोरीच्या निमित्ताने साट लोट होऊन जाऊन ह्याच खांगाळून घेता येईल त्याच्यात, पण हे काय आता कसं काय करायचं याच?
देखना भानगडी. त्याचं काय त्याचं काय टेन्शन घेऊच नका तुम्ही. त्याला माहित आहे माझ्या भावाची पोरगी.
अहो तुमच्या भावाची पोरगी आहे ते सगळं ठीक आहे, पण तू तुम्हालाच आणून इथं ताप झालाय आम्हाला.
होय वात्या, काय बोलतात हे बघा.
नाही तर काय,
त्याला त्याला कळतच नाही, चांगल्याला नाव उठवतो.
अगं तसं नाही, हे शहरातलं काय आहे का उपयोगाचं?
आत्या,
उन्हात नेलं तर लाल पडत आहे आणि सावलीत नेलं तर टाणटाण उडत आहे.
अरे बाबा
माझ्या सासूने कधी नाही कंप्लेंट केली आजपर्यंत, आणि तुम्ही सांगताय आमच्याविषयी.
अरे कंप्लेन.
नाही नाही, ते केस गेले ना तरी अजून नीट बोलायला शिकलं नाही, खरंच नाही आता नाही.
हे बघा, एक सांगून ठेवते, या घरात जावई चांगला येणार आणि सून चांगली येणार, कळालं?
हा त्याची नका काळजी करू तुम्ही, त्याला आहे आम्ही खंबीर.
दोन्ही मला चांगलेच पाहिजे. का हो आत्या?
हा बरं ते जाऊ द्या, उरका आता जायचं श्रीगोंद्याला.
हो हो, चला चला, उरका लवकर, तुमचंच लय पालाळ असतं कामाला.
येते यायला. बरं चला, ए जाय, ए तुला यायचं ना?
चला चला, लवकर, उशीर झालाय.
हे लयच आवड आहे म्हाताऱ्याचं.
हा आईला हे खाणाऱ्यापेक्षा वाढणाऱ्यांचीच गाई जास्त.
त्याला लग्नाची गरजच नाही काय पोराला.
ह सोडती का मग त्याला तसा टॉन का? लग्नाची गरज नाही.
अरे कुठं लग्नाला आलाय बाबा त्यो?
हा दोन पोराचा बाप दिसतोय, लग्नाला आलाय का?
हा.